VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरूनी भाग 72. सरळ साध्या निराश झालेल्या केतनचं आता कुठेच लक्ष लागत नव्हतं. एकतर कियाराचं आजचं वागणं त्याच्या डोळ्यांसमोरून जात नव्हतं आणि त्यातही तिने दिलेली धमकी आता त्याला त्रास देत होती. आयुष्यभर आईबाबांनी दिलेल्या चांगल्या संस्कारात वाढलेला, कधीही वाकडं पाऊल न टाकलेला केतन, त्याचं स्टेटस आज धोक्यात होतं. ऑफिसमध्ये इतक्या मेहनतीने कमावलेलं नाव या कियाराच्या एका घाणेरड्या डावाने क्षणात होत्याचं नव्हतं व्हायची वेळ आलेली. तिनं त्याच्यासाठी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आहे हे तर कोणालाही सांगून खरं वाटणार नव्हतं. चुकून सचिनला सांगायला गेलोच तर? ओ काही हा केतन, तिने तुझ्यावर जबरदस्ती केली, how possible it is. आणि तिनं एवढं करेपर्यंत तू काय बांगड्या भरल्या होत्यास, सचिन म्हणाल. अरे हे तर नवीनच आहे काय यार, मग तू पण घ्यायची ना मजा, नीरव म्हणेल. सचिन आणि नीरव काय जगातील सगळेच माझी खिल्ली उडवतील आणि विश्वास तर कोणीही ठेवणार नाही, कारण आजपर्यंत जबरदस्ती ही पुरुषच करतात ना. जबरदस्ती मी नाही हा केली, याने केली मला बाथरूममध्ये नेऊन माझं आयुष्य खराब केलं याने. कियारा तर भलतंच बोलेल आणि सगळे तिचीच बाजू घेतील, कारण ती एक स्त्री आहे ना. आणि मी बळी पडलोय हे कोणाला तरी खरं वाटेल का? यार का दिलं मी तिला पैसे? त्याने टेबलवर जोरात दोन्ही हातांची मूठ करत आपटली. मी चांगल्या मनाने मदत केली तिची आणि तिने मला इतकं घाण फसवलंय. काय करू मी आता? सचिन सोबत बोलू का? तो करेल का माझी मदत? तो मनातच विचार करत होता. एवढ्यात लँडलाईन वाजला. त्याने भानावर येत फोन उचलला आणि नॉर्मल आवाज करत म्हणाला, हॅलो केतन here, Kiara बोलते. केतन डिअर, एक गोष्ट सांगायला विसरले मी, ती लक्षात ठेवशील हां? त्या सचिन बिचिनला काही सांगायला जाणार नाहीयेस किंवा तू कुठेही पचकणार नाहीस यातली एकही गोष्ट नाही तर मी स्वतः ऑफिससमोर सगळं बोलून टाकेल, शिवाय पोलिसातही जाईल. आणि तसंही त्याला सांगून तो काहीही मदत करू शकणार नाहीये, कारण प्रूफ आता माझ्या बाजूने आहे. एक होईल, गोष्टी आणखी कॉम्प्लिकेटेड होतील. So make a wise decision, got it?
तिने बोलताच त्याने पटकन फोन कट करून टाकला. ती त्याला मुद्दामहून चौहो बाजूंनी जेरबंद करायचा प्रयत्न करत होती. त्याला सगळं कळत होतं, पण यातून कसं बाहेर पडावं हे काही समजत नव्हतं. त्याला अगदीच हताश झाल्यासारखं झालेलं. कामातही लक्ष लागत नव्हतं. पण दिवाळीची सुट्टी संपून आज कुठे ऑफिसमध्ये आलेला आणि आता घरीही जाऊ शकत नव्हता. त्याला एकदम पर्णिका आठवली. केतन, कियारा चांगली नाहीये, मला काहीतरी जाणवतंय म्हणून सांगते. प्लीज तिच्यापासून दूर राहा, ॲटलिस्ट सतर्क तरी राहा. हो केतन, मी सचिनची मदत घेतली हे खरंय, पण तुमच्यावर विश्वास नाही म्हणून नाही घेतली, तर माझा तिच्यावर विश्वास नाहीये म्हणून घेतली. She is a bitch. सोबतच पर्णीचं वेळोवेळी सावध करणंही त्याला आठवत होतं. पर्णी, मी एक ऐकायला हवं होतं यार तुझं, का नाही ऐकलं मी? त्याला कियारा ऑफिसमध्ये जॉईन झाल्यापासूनच्या सगळ्या गोष्टी एका पाठोपाठ आठवू लागल्या. तिचं सतत चिकटणं, त्याच्यासोबत लंचला जाणं, सचिनचा रागराग करणं, त्याला त्याच्यापासून दूर राहायला सांगणं आणि सतत त्याच्यासोबत सेल्फी काढणं आणि त्या स्टेटसला ठेवणं. घरीसुद्धा किती आग्रहाने नेलेलं तिने, आणि दोन्ही वेळेस तिने घातलेले ते कपडे. ओह शिट, तरीही मला वाटलंच नाही की ही इतक्या पुढची असेल. पण या सगळ्यात तिच्या नवऱ्याला तिचं हे स्टेटस कधीच दिसलं नसेल का? हो, तिनं ते दाखवलं असेल तर दिसेल ना. नक्कीच काहीतरी गडबड करत असणार ही. कुठे माझी पर्णी आणि कुठे ही कियारा होपलेस मुलगी. पण मला एक कळत नाही, पर्णीला कसं कळालं की ती अशी आहे अन मला का नाही कळलं? खरंच मुलींचा सिक्स सेन्स मुलांपेक्षा जास्त असतो का? हो, मी खरं तर आधी खुश झालेलो कियारासारखी मॉडर्न मुलगी मैत्रीण मिळाली म्हणून. मी कधीच विचार केला नव्हता की असंही होऊ शकतं. जवळजवळ ऑफिसमधले ते कामाचे 2-3 तास त्याच्या असेच विचारात उलटून गेले होते. काम करण्यात त्याचं मनच लागत नव्हतं. दुपारी लंचची वेळ झाली तरीही तो बाहेर लंचसाठी सुद्धा गेलाच नाही. ऑफिस बॉयकडून एक स्ट्रॉंग कॉफी मागवली आणि कामावर जबरदस्तीने मन गुंतवू लागला. काही वेळाने सचिन आणि नीरव लंचसाठी बोलवायला आले, पण त्यांनाही त्यांनी खूप काम आहे असं काहीसं कारण सांगून तो गेलाच नाही. ऑफिस सुटतानाही तो लवकरच घरी जायला निघाला. केतन चांगलाच स्ट्रेस्ड झालेला. आताही ड्रायव्हिंग करत घरी निघालेला त्याच गोष्टींचा विचार करत होता. आता पर्णिकालाही कोणत्या तोंडाने सांगू की असं काही झालंय? ती काय विचार करेल माझ्याबद्दल की मी साधं तिला कल्पनाही दिली नाही की मी कियाराला एवढी मोठी रक्कम देतोय. मी तिचं सांगून ऐकलं नाही यासाठी तर ती हर्ट होईलच. यातून काहीतरी मार्ग काढायला हवा. काहीतरी मार्ग असेल ना? मी वकिलांशी बोलून घेऊ का? पण या केसमध्ये त्यांनीही हात वर केले तर?
विचारांच्या नादात सिग्नल लागलाय त्याला कळलंच नव्हतं. समोरून वेगाने कार येत होती, जी त्याला अचानक समोर आल्यावर दिसली आणि त्याने जोरात ब्रेक लावला. पण तोपर्यंत ती कारला घासून गेली होती. थोडक्यात वाचलेला तो पटकन कारमधून उतरला आणि त्याने पुढे येऊन कारवर पडलेला तो स्क्रॅच मार्क पाहिला आणि त्याला जणू हृदयावर ओरखडा पडावा असंच झालं. त्याची जीवापाड जपलेली कार इतक्या काळजीने तो नेहमीच ड्राईव्ह करायचा, पण आज तिच्यावरही ओरखडा आलेला. पुन्हा कारमध्ये बसत केतन घरी जायला निघाला. पर्णी तर नेहमीपेक्षा हल्ली खूप खूप खुश असायची. घरून आल्यापासून तर जणू नवीन आयुष्य मिळाल्यासारखं झालेलं तिला. पण तिला कल्पनाही नव्हती की इकडं केतनच्या आयुष्यात मोठी उलथापालथ चालू झाली आहे. तिला आज केतन ऑफिसमधून आलाय हेही कळलंच नव्हतं. ती किचनमध्ये रात्रीचं जेवण बनवण्यात बिझी होती. आज घरी पावभाजीचा बेत होता आणि केतन मात्र त्याचा टिफिन डायनिंग टेबलवर ठेवून लगेचच बेडरूममध्ये निघून आलेला. दररोज ऑफिसमधून आल्या आल्या फ्रेश व्हायला जाणारा केतन, त्याला आज फ्रेश होण्याचीही शुद्ध नव्हती. तो वेडासारखा विचार करत इकडून तिकडे फिरत होता. यावर त्याला एकट्यालाच काहीतरी मार्ग काढता येईल का याचा विचार करत होता. पावभाजी बनवली गेली तेव्हा जेवणाचं सगळं साहित्य पर्णी आणि कृती डायनिंग टेबलवर घेऊ लागल्या होत्या. हे केतन आज कुठं राहिलेत, अजून कसे आले नाहीत? पर्णिका म्हणत होती. केतू भैया अजून आला नाही? अगं मग हा टिफिन त्याचाच आहे ना? कृती तिथेच ठेवलेला त्याचा टिफिनकडे तिचं लक्ष वेधत म्हणाली. अरे हो, हा टिफिन इथं काय करतोय? म्हणजे ते आलेत? हो, आला असणार ना, त्याचा टिफिन तर एकटा चालत येणार नाही ना वहिनी. कृती हसली तसं पर्णीलाही हसू आलं. ए कृती, मी घेते बाकीचं, तू बोलावून आण ना सगळ्यांना जेवायला. हो आलेच, म्हणत कृती वर जायला निघाली. तो टिफिन बेसिनमध्ये घासायला टाकायचा या इराद्याने पर्णीने तो उचलला तर एरवीप्रमाणे हलका न लागता जड जाणवला. हे काय, टिफिन खाल्ला नाही की काय आज यांनी, म्हणत पटकन तिने तो बेसिनजवळ आणत खोलला. पाहते तर आतमध्ये सकाळी दिलेलं जेवण जसंच्या तसं होतं. केतन आज दुपारी जेवलेच नाहीत का बाहेर गेले असतील? अरे हो, त्यात आज माझा कसलाच फोन झाला नाहीये त्यांना. पण सांगायचं तरी ना जेवले नाहीयेत ते. किती वेळा सांगत असते, तुम्ही खाल्ला नाही तर कोणा गरजूला तरी देत जा. आता हा असाच वाया जाईल. मनाशीच बोलत ती मिचमिचली होती एवढ्यात.
वहिनी, सगळे आलेत, आता तू चल ना, तू काय करत आहेस? हो हो आलेच म्हणत तिनं तो टिफिन किंचित वाईट वाटून तसाच्या तसा झाकला आणि ती बाहेर आली. सगळे डायनिंग टेबलवर येऊन जेवायला बसलेले, पण केतन अजूनही आला नव्हता. आज तब्येत ठीक नाहीये का केतनची? नेमकं काय झालंय? अजून कसे आले नाहीत खाली केतन? ती सर्वांना पावभाजी सर्व करत मनातल्या मनात विचार करत होती. कृती, केतन आले नाहीत? तिनं न राहून विचारलं. अगं येतोय भैया, फ्रेश होत होता तो, बघ आलाच म्हणताच पर्णीचं लक्ष त्याच्याकडे गेलं तर किंचित स्माईल करत तो खाली पाहतच तिथे डायनिंग टेबलवर सर्वांना जॉईन झाला. ए केतन भैया, काय रे,
मघाशी पाहिलं मी बाईक लावताना.
कारला स्क्रॅच कसं काय गेलाय? आजच गेलाय का? कौस्तुभने विचारलं. हो, ते मघाशी येताना मला अंदाज नाही आला आणि कळच नाही सिग्नल लागलेला. केतन, अरे हळू चालवत जा जरा कार, काही झालं असतं तर? आई काळजीने म्हणाली. अगं हो, युज्वली नीटच चालवतो मी, पण केतन थोडं सांभाळून बेटा, बाबाही म्हणाले. हो बाबा, you don't वरी, इथून पुढे काळजीपूर्वक चालवेन. तो आताही तसं स्मित करत म्हणाला, पण पर्णीकडे पाहायचं त्याने टाळलेलं. तो आज पर्णीला अगदीच शांत शांत वाटत होता. इकडं पर्णीला वाटत होतं साहजिक आहे, कारला स्क्रॅच गेलाय म्हणून कदाचित त्यांना वाईट वाटत असणार. कारवर त्यांचं किती प्रेम आहे I know, but खरंच आज काही झालं असतं तर? बाप्पा तुझं लक्ष असू दे हा त्यांच्यावर, ती वाढता वाढता मनाशीच म्हणत होती. पर्णिका तूही बस हा बेटा, आई म्हणाल्या. हो आई, बसतेच आहे म्हणत तीही जेवायला बसली खरी, पण का कोणास ठाऊक तिला केतनचं शांत असणं आज नेहमीपेक्षा जास्त जाणवत होतं. आणि तिला आठवलं, अरे हो, हे कारला असं झालंय ते मघाशी झालंय म्हणत होते, पण मग दुपारी जेवण का केलं नसेल यांनी? तिचं लक्ष पुन्हा केतनकडे गेलं तर आताही तो कसल्याशा विचारात गुरफटलेला दिसत होता. आजचा पार्ट इथंच संपलाय. केतन टेन्शनमध्ये आहे. ॲटलिस्ट त्यांनी पर्णिकासोबत बोलायला हवं, पण बहुतेक तो तसं करेल असं वाटत नाहीये, कारण त्याला असं वाटतंय की पर्णिका त्याची साथ देईल का नाही.
बघूया.
पर्णिका त्याच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करते का आणि मग तो तिला सांगतो का? त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.